देश का बल बजरंग दल, देश का बल बजरंग दल. नमः पार्वती पते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! नमः पार्वती पते. हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बस. देश का बल बजरंग दल, देश का बल बजरंग दल.
2025 रोजी विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यातर्फे संपूर्ण Maharashtra मध्ये औरंगजेबाची कबर ह्या Maharashtra त नको, ती उद्ध्वस्त करावी म्हणून एक आंदोलन आज पूर्ण Maharashtra त होत आहे. आणि त्याचमुळे आम्ही इथं जालन्यामध्ये देखील प्रत्येक तालुक्यात तहसील ठिकाणी तहसीलदार जिथं आहेत तिथं तहसीलला आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि जालनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे की औरंगजेबाची कबर लवकरात लवकर उद्ध्वस्त करावी. आणि सरकारला आम्ही असा एक इशारा दिलेला आहे की आज ह्या आंदोलनाचा पहिला दिवस आहे. सरकारने जर आमची मागणी लवकरात लवकर मान्य केली नाही आणि औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त केली नाही तर निश्चित याच्या पुढे असं आम्ही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल तीव्र आंदोलन करणार आहे. आणि ज्या प्रकारे कारसेवा करून बाबरी उद्ध्वस्त केली त्या प्रकारे आम्ही औरंगजेबाची कबर ही स्वतः कारसेवा करून उद्ध्वस्त करू.
प्रशासनाने काय म्हटले तुम्हाला आता भेट झाल्यानंतर?
नाही, प्रशासनाने आम्हाला सांगितलं की तुमच्या जी मागणी आहे त्या आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत कळवतो.
काय नाव होतं?
मी ॲडव्होकेट अतुल उपाध्ये, जिल्हा मंत्री, विश्व हिंदू परिषद.
तुम्ही काय अल्टिमेटम दिले सरकारला? किती दिवस करणार, काय करणार?
नाही, आम्ही तसं दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं नाही, पण आम्ही सांगितलेलं लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी. याच्यानंतर आंदोलन, आज फक्त निवेदन दिलंय, याच्यानंतर अजून आंदोलन तीव्र होत जाईल आणि शेवटी मग आम्हाला कारसेवा करून ती औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.